अकबर बिरबलाच्या गोष्टीतील अकबराच्या लाडक्या पोपटाची गोष्ट सर्वांनीच ऐकली किंवा वाचली असणार आहे. तसेच आज महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे झाले आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी त्यांची चाणक्य नीती वापरून महाराष्ट्रात शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस अशी एक अनैसर्गिक युती तयार केली. या युतीद्वारे महाराष्ट्राच्या सत्तेवर कब्जा मिळवला. साहेबांनी काहीतरी नवीन राजकीय समीकरण तयार केले, पुरोगामी महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा दिली. असे ढोल सुरुवातीचे अडीच वर्ष वाजवले गेले, पण पाच वर्ष पूर्ण होता होता हा फुगवलेला फुगा होता तो फुटला. आज राज्यात महाविकास आघाडीचे अस्तित्व आहे की नाही यावर संशोधन करावे लागेल. महाविकास आघाडीचा पोपट मेलाय का, यावरच आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. एक गोष्ट आहे, अकबराचा एक लाडका पोपट असतो. तो इतका लाडका असतो की त्याच्या मृत्यूची बातमी जो देईल त्याचा शिरच्छेद करण्यात येईल असे फरमान अकबरानं काढलेलं असतं. त्यामुळे त्या पोपटाची नको तितकी काळजी सेवक वर्ग घेत असतो. अखेर एक दिवस पोपट मरतो, पण ही बातमी अकबराला सांगायची कुणी असा प्रश्न त्यांच्या समोर असतो. मग ते यामध्ये बिरबलाची मदत घेतात. बिरबल त्याच्या बुद्धिचातुर्याने पोपट मेलाय हे अकबराच्या तोंडून वदवून घेतो. मग आदेश होता की पोपट मेलाय ही जी बातमी देईल, जो कोणी देईल त्याचा शिरच्छेद करण्यात येईल. मग तुम्हीच म्हणालात की पोपट मेलाय, मग आता स्वतः शिक्षा करून घ्या. असंच काहीसं चित्र महाराष्ट्रात काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या बाबतीत आहे. लोकसभेच्या निवडणुकीत अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा जिंकल्यावर महाविकास आघाडी फारच उत्साहात होती, पण मतदारांनी त्यांच्या उत्साहाचा फुगा विधानसभा निवडणुकीत टाचणी लावून फोडला. तेव्हापासून आघाडीच्या उत्साहाचा रंगच उडून गेला आणि तो बेरंग झालेला दिसतोय. पण कोणी यावर बोलायला तयार नाहीये. मतदारांनी विधानसभेत विरोधी पक्षनेतेपद महाविकास आघाडीतील कोणा एका पक्षाला मिळेल इतकेही म्हणजे एकोणतीस आमदारही निवडून दिलेले नाहीयेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हेच कसेबसे विधानसभेत पोहोचले. त्यांनी आपले राजकीय अस्तित्व टिकल्याबद्दल सुटकेचा निश्वास टाकला आणि त्यानंतर त्यांनी पक्ष संघटनेकडे ढुंकूनही बघितलेले नाहीये. नाना थेट उठले आणि दिल्लीत गेले आणि पदाचा राजीनामा दिलाय. त्यानंतर काँग्रेसने HarshwardhanSapkal यांना प्रदेशाध्यक्ष म्हणून नियुक्त केले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींची चर्चा सुरू झाल्यावर सपकाळ एक दिवस उठले आणि थेट मातोश्रीवर पोहोचले. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर ते सिल्वर ओकवर जाऊन पवार साहेबांची भेट घेणार होते अशी बातमी होती, पण ती चॅनलवर दोघांची भेट झाल्याचं कुठेही फुटेज दिसलं नाही. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसची इतकी वाईट अवस्था मतदारांनी केली की महाविकास आघाडीत चर्चेत दिसणारे पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात यासारखे नेते मतदारांनी घरी बसवले. यामुळे काँग्रेस पक्षातली हवाच निघून गेली. बातम्यांमधून किंवा बाईटमधूनही काँग्रेस दिसेनाशी झालेली आहे का? चॅनलवाल्यांनीच त्यांच्यावर बहिष्कार टाकला आहे का काय? हे काय आहे हे तुम्हीच समजावून घ्या. आज निवडणुकांसाठी काँग्रेसमध्ये कोणी पुढाकार घेतानाही दिसत नाही. काँग्रेसच्या मित्रपक्षांची अवस्था काही वेगळी नाहीये. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर त्या दोन्ही पक्षांची कंबरडी मोडली असल्यासारखं त्यांचं अस्तित्व दिसतंय. या दोन्ही पक्षातील मोठ्या नेते मंडळींच्या बोलण्यात लोकसभा निवडणुकीनंतर दिसणारा आत्मविश्वासच आता सध्या दिसत नाहीये. काँग्रेसचे नेते काय बोलतात तर राज ठाकरे महाविकास आघाडीत आले तर महाविकास आघाडीची ताकद वाढेल.
आज राज ठाकरेही त्यांच्यासाठी गंभीर दखलपात्र झाले आहेत. बुडत्याला काडीचा आधार असतो ना, तसंच काहीतरी राज ठाकरे त्यांना दिसत असावेत. एकीकडे राज आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र आणण्याचा विडाच काही माध्यमांनी घेतलेला आहे का असे त्यांच्या वाटण्या इतपत त्यांचं कव्हरेज आहे, त्यांना ते मिळत आहे. उबाठाचे नेते या माध्यमांशी यावर बोलतात तर राज ठाकरे यांच्या दृष्टीने हे कोणीही दखलपात्र नाहीयेत. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन झाला. दोन्ही पक्षाच्या एकत्रीकरणाच्या बातम्यांच्या पार्श्वभूमीवर हे वर्धापन दिन साजरे केले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या निवडणूक रणनीतीबद्दल कार्यकर्त्यांना काय समजले का? तर काहीच नाही, कारण या पक्षाचा वर्धापन दिन प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलेल्या राजीनामा देण्याच्या सुतोवाचामुळे गाजला गेला. पण एकंदरीतच दोन्ही राष्ट्रवादीचा पवित्रा सावध आहे. शरद पवार महाराष्ट्रातील सर्वाधिक काळ राजकारण केलेले भीष्म पितामह, पण त्यांच्या राजकीय कारकिर्दीकडे बघितले की एक गोष्ट लक्षात येते की ते सत्तेशिवाय फार काळ लांब राहू शकत नाहीत. केंद्रातील सत्तेपासून ते अकरा वर्ष वंचित आहेत, राज्यातील सत्तेपासून पाच वर्ष दूर आहेत. त्यामुळेच त्यांनी दिल्ली नाही तर निदान महाराष्ट्रातील सत्ता काबीज करण्यासाठी महाविकास आघाडीचा प्रयोग केला. हा प्रयोग फसलेला आहे याची जाणीव पवार साहेबांना झालेली आहे. त्यामुळे ते आता केंद्रात आणि महाराष्ट्रात सत्तेत जाता येते का यासाठी चाचपणी करत नसतील असे ठामपणे कोणी सांगू शकणार नाही. बर, त्यांना विचारण्याचे धाडस महाविकास आघाडीच्या एकाही नेत्यामध्ये नाहीये. या सगळ्याची गोळाबेरीज काय तर जून दोन हजार चोवीस मध्ये जल्लोषात, आनंदात, उत्साहात नाचणाऱ्या महाविकास आघाडीचे अस्तित्वही आज दिसत नाही. एकंदरीत महाविकास आघाडी साठ वर्षाची राजकीय कारकीर्द असलेल्या शरद पवार यांच्या चाणक्य नीतीतून तयार झाली होती. याच महाविकास आघाडीचा पोपट मेलाय, अगदी अकबराच्या पोपटासारखा. पण हे सांगायला कोणी धजावत नाहीये. त्यांचं कारणही अगदी तसंच आहे की आघाडी मोडण्याचे पाप आपल्या शिरावर घ्यायला कोणी धजावत नाहीये. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा.